भाऊ, आज आपण अ, पत्रकार परिषद घेतली, काय निर्णय घेतला आपण?
ठरलं नाही आमच्यावाला. आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवून जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे. नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नाशिक महानगरपालिकेच्या महानगरपालिकेमध्ये कामकाज करतोय. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसा सोडवला जातोय त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या दोन चार दिवस आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकू. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार आणि सामाजिक काम करणार.
ठीक आहे. अनिल भाऊ, तुम्ही बोल.
तुम्ही बोला डिटेल सविस्तर मग.
अनिल भाऊ.
भाऊ या ना तुम्ही जवळ. ते बंद कर रे. परत बंद हातात धर ते बटन.
जय भीम, जय शिवराय. मी दिनेश साळवे, पहिले वंचित बहुजन युवा आघाडी सातपूर शहर अध्यक्ष होतो. पक्षाने मला पदमुक्त केलेलं आहे. पदमुक्त करायचं कारण शिल्लक घडामोडी, चालू घडामोडीच्या परिस्थितीला अनुसरून जे पोलिसांची चौकशी चालू आहे, त्यात माझी चौकशीसाठी पोलिसांनी मला बोलवलं होतं चौदा तारखेला, बुधवारचा दिवस होता. मागच्या महिन्यात चौदा तारखेला पोलिसांनी मला चौकशीसाठी बोलवलं. मी पोलिसांना स्वतःहून गेलो चौकशीसाठी. मला अटक केली नाही, मला उचललं नाही, मला धरपकड केली नाही, माझा काही ट्रॅक रेकॉर्ड काढला नाही, माझा काही कॉल रेकॉर्ड केला नाही. फक्त पोलिसांनी सातपूरचे पी I R S साहेबांनी चौकशीसाठी मला बोलवलं. मी त्यांना पुढे समोर स्वतःहून गेलो आणि चौकशीला हजर झालो. त्याच्यासाठी मी माझ्या पक्षाचा चेतन गांगुडे, नाशिक जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना माझ्या मिसेसचा मोबाईलवरून, कारण माझा मोबाईल पोलीस स्टेशनमध्ये जमा होता, माझ्या मिसेसचा मोबाईल मी चेतन गांगुडेंना सांगितलं की चेतन दादा, मला पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं आहे, मला ताब्यात घेतलेलं आहे. चेतन दादा म्हणे, तुझे इंस्टाग्रामचे व्हिडिओ असतील म्हणे काहीतरी, बघ म्हणे, पहिले इंस्टाग्रामचे व्हिडिओ चेक कर, मग तू पोलिसांच्या समोर जा, मी पण चेक करतो. ठीक आहे. मी पोलिसांचं मी माझे काही व्हिडिओ तसे गुन्हेगारीचे व्हिडिओ नव्हते. मी गोरगरिबांना रात्री बेरात्री फायनान्स ऑफिसमध्ये अकरा अकरा वाजेपर्यंत मी फायनान्स ऑफिस चालू ठेवतो, ते पण कायद्याने, कायद्याला अनुसरून, कायद्याला उल्लंघन करून मी कोणत्याही प्रकारची कृती केलेली नाहीये, हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी काय माझे इंस्टाग्रामचे व्हिडिओ चेक नाही केले आणि कोणतेच व्हिडिओ डिलीट नाही केले, कारण मला माहिती आहे मी गुन्हेगार नाहीये. आज वंचित बहुजन आघाडी पक्षाचं माझं नाव होतं. वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचं नाव मी घरात तळागाळात पोहोचवायचं काम मी गोरगरिबांच्या माध्यमातून केलेलं आहे.
त्याच्यानंतर माझी दुपारी चार वाजल्यापासून जी चौकशी झाली ती रात्री साडे अकरा वाजेपर्यंत सातपूर पोलीस स्टेशनमध्ये माझी चौकशी झाली. मी चौकशी त्यांनी जे जे मला विचारलं ते मी त्यांना उत्तर दिलं, बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी चेतन दादा असो किंवा वंचितचा कार्यकर्ता असो, वंचित बहुजन आघाडी सातपूरचा कोणताही छोटा असो या मोठा असो, एकानेही माझ्या परिवाराला विचारपूस केली नाही, एकानेही सातपूर पोलीस स्टेशनमध्ये येण्याची हिंमत दाखवली नाही, एकानेही का बाबा दिनेश साळवेचं काय झालं याची अजिबात कॉल करून विचारपूस केली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट व्हॉट्सअपवर दीपक पगारे नावाच्या इसमाने दीपक पगारे नावाच्या इसमाने जो महासचिव स्वतःला सांगतो, त्याचा गाव नांदगाव राजवाड्यातला, त्याच्या गावामध्ये निळा झेंडा फडकवायची त्याची हिंमत नाही, निळा झेंडा लावायची त्या राजवाड्यांमध्ये हिंमत नाही, तो व्यक्ती माझ्या नावाचं पदमुक्त पत्र सर्व ग्रुपवर जाहीर करतो. त्याला मी विचारलं जातो, म्हणतो रवी अण्णा पगारांची सही आहे आणि ज्या ज्या वरिष्ठांची सही आहे त्यांच्या सही आहेत आणि वरिष्ठांशी बोलून झालेलं आहे. मी असा कोणता गुन्हा केला होता? माझ्या पक्षाला मला सोडायचं नव्हतं, पक्षातून मला जायचं नव्हतं. माझ्या ज्या ज्या ही कृती माझ्यासोबत घडलेली आहे जेव्हा त्याच्यासाठी मी दाद मागण्यासाठी सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना फोन लावला होता. बाळासाहेब आंबेडकरांनी स्टार्टिंगला पूर्णपणे चेतन गांगुडे याच्यासोबत रेस होऊन बोलले, तू काय केलं. पण या परिस्थितीमध्ये चालू रेकॉर्डमध्ये माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, मी कार्यकर्त्यांना पण रेकॉर्डिंग पाठवलेली आहे. मी जे जुने नेते वंचित बहुजन आघाडीचे त्यांनाही मी बाळासाहेबांची, चेतन गांगुडेची आणि माझी आमच्या तिघांची मी रेकॉर्डिंग पाठवून दिलेली आहे. त्याच्यात पूर्णपणे चेतन गांगुडेंनी बाळासाहेबांना खोटी माहिती दिली, खोटं आश्वासन देऊन सांगितलं की दिनेश साळवेचे काही गुन्हेगारीचे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागले. गुन्हेगारीचे व्हिडिओ हाती लागले असते तर मी शरण गेलो असतो का पोलिसांना? आणि पोलिसांनी मला सहा सात तासात सोडलं असतं का? माझा व्हिडिओ व्हायरल केला नसता का? कायद्याला अनुसरून पोलीस काम करतात, मी काय कायद्यापेक्षा मोठा नाही. जे दुसऱ्या लोकांसोबत झालं ते माझ्यासोबतही झालं असतं. मग पोलिसांनी तसं केलं का? कारण त्यांनाही माहिती आहे का मी गुन्हेगारी स्वरूपाचा नाही. पण बाळासाहेबांना एकचं दोन लावून, मीठ मिरची लावून, कार्यकर्त्यांबद्दल खोटं नाटक सांगून त्या बाळासाहेबांना नाशिकमध्ये काय चालतं, कुठे काय चालतं, त्या महामानवांना याच्याबद्दल काय माहित नसतं, कारण ते त्यांचे मोठमोठ्या कामामध्ये गोरगरिबांना न्याय देण्यासाठी न्यायालयामध्ये बिझी असतात. पण या चेतन गांगुर्डेंनी नाशिक जिल्हाध्यक्षांनी त्यांचे कान भरले, त्यांना खोटं सांगितलं, तर माझ्याबद्दल सर्व काही खोटी माहिती दिली आणि साहेबांचे कान भरून त्यांनी मला पदमुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळं मी पक्षातून राजीनामा देऊन टाकलेला आहे. मला पक्षाने ऑलरेडी त्यांनी मला पदमुक्त केलेलं आहे, राजीनाम्याची गरज लागली नाही आणि मी वंचित बहुजन आघाडी पक्ष त्याच दिवशी मी सोडून दिलेला आहे. आता मी फक्त आणि फक्त एक भीम सैनिक म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये गोरगरिबांसाठी काम करतो. मला स्वतःहून खोटं बोलून माझ्यासोबत अन्याय करून जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी मला न सांगता, मला विश्वासात न घेता, माझ्या कुटुंबाला न विचारता यांनी मला तातडीने पदमुक्त करून माझे लेटर, माझं पत्र, पदमुक्तीचं पत्र दीपक पगारे नावाच्या हिशोबाने पूर्ण ग्रुपवर व्हायरल करून टाकले. त्यामुळे माझ्या पक्षाचा आणि माझा वंचित बहुजन आघाडीचा माझा काही संबंध नाही. मी पहिलेही बाळासाहेब आंबेडकरांचा कट्टर कार्यकर्ता होतो, आजही आहे आणि उद्या पण राहणार. मी जो श्वास घेतो तो बाबासाहेबांमुळं, मी जे जगतो बाबासाहेबांमुळं, जे माझं शिक्षण झाले बाबासाहेबांमुळं, त्यांच्या घराण्याची आम्ही एकनिष्ठ आजही आहे, कालही होतो आणि उद्याही राहू. पण बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या जिल्हाध्यक्षाच्या हातामध्ये जे वंचित बहुजन आघाडी दिली ना, त्या जिल्हाध्यक्ष आणि बाकीचे कार्यकर्ते नाही, बांडगुळ लोकांच्या हातात ही जिल्हा अध्यक्षाची कार्यकारिणी दिलेली आहे. बाळासाहेबांना छोट्या मोठ्या गोष्टी काहीच माहीत नसतात. याच्यामध्ये फक्त कार्यकर्ते एकचे दोन लावून त्यांच्यापर्यंत काही गोष्टी पाठवतात. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये नाहीये. माझा आणि वंचित बहुजन आघाडीचा त्या दिवसापासून काही कोणताही संबंध नाहीये. पण मी मरेपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांचा एक कट्टर कार्यकर्ता, एक कट्टर चाहता, कुठलाही असो, कोणत्याही कामाला असो, पण मी त्यांच्यासोबत मरेपर्यंत राहणार आणि जीव जाऊपर्यंत माझ्या फक्त मी आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहणार. हे मी तुमच्या समक्ष, तुमच्या साक्षीने छाती ठोकपणे सांगतो. मी एक आंबेडकरवादी आणि मरेपर्यंत एक कट्टर आंबेडकरवादी म्हणून मरणार. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय संविधान. तमाम माझ्या आंबेडकरी जनतेला या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. मी गायक सोमनाथ गायकवाड गेली वर्षानुवर्ष भारिप बहुजन महासंघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, असा प्रवास करत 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 अगदी बालपणापासून तर आतापर्यंत म्हणजे वयाच्या पन्नाशीपर्यंत या ठिकाणी आम्ही आंबेडकरी घराण्याच्या सोबत काम करत आहोत, इथून पुढेही करणार आहोत, यात काय गैर नाही. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी आमच्या सर्व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये डावललं जात आहे. या विषयावरती जी पत्रकार परिषद झाली तर ते माननीय संजय भाऊ साबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सामुदायिक राजीनामा दिला आहे. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या रविवारी नाशिकमध्ये जो आंबेडकरीवादी कार्यकर्त्यांचा नऊ तारखेला जो कार्यक्रम होणार आहे, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांचा मेळावा, तर त्या मेळाव्याला सर्व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी की ज्यांना ज्यांना भारिप बहुजन महासंघामध्ये, वंचित बहुजन आघाडीमध्ये, भारतीय बौद्ध महासभेमध्ये ज्यांना ज्यांना असं बाजूला केलं गेलंय, वापरा आणि फेका, वापरा आणि फेका ही जी पद्धत झालेली आहे, तर याला कुठेतरी पूर्ण विराम लावण्यासाठी, लगाम लावण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित यावं असं मी आवाहन करतो. आणि आमचा राजीनामा हा वरिष्ठ कार्य जे पदाधिकारी आहेत केंद्रामध्ये बसलेले, राज्याच्या पातळीवर बसलेले, त्यांनी या ठिकाणी नक्कीच विचाराधीन घ्यावा की बाबासाहेब आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये असे राजीनामे कार्यकर्त्यांचे काय येत आहेत की जे वर्षानुवर्ष या लोकांनी रक्त आटवलं, निवडणुका लढवल्यात. अहो, निवडणुका काही साध्या सुध्या नसतात. महापालिकेची निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, या ज्या निवडणुका ज्या लोकांनी लढवल्यात त्याच लोकांना आज पक्षामध्ये किचपट वागणूक मिळते. मग हे का? याचा विचार वरिष्ठांनी करावा. आज आपण या ठिकाणी जे जिल्हा नेतृत्व दिलेलं आहे, त्या जिल्ह्यामध्ये जे कोणी पदाधिकारी निवड केले आहेत त्यांनी या ठिकाणी जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना जी वागणूक दिली आहे का देतायत याचा कुठेतरी विचार व्हायला हवा. आज पक्षामध्ये पक्षाची वाढ का होत नाही याचा विचार व्हायला हवा. आज पक्षामध्ये संघटन बांधणी का होत नाही याचा विचार व्हायला हवा. आज पुढील महापालिकेच्या निवडणुका आहे, अजूनपर्यंत पक्षाची कुठली बांधणी नाही, कार्यकर्त्यांना तयारी नाही, निवडणुकी लढायच्या आहेत मग त्याच्यासाठी तुमच्या बूथ बांधणी नाही. मग हे जुने जाणते कार्यकर्ते की ज्या कार्यकर्त्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्या कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारचा कार्यक्रम नाही, मग हे कसा पक्ष चालणार, कशीच या ठिकाणी पक्ष बांधणी होणार, याचा विचार वरिष्ठ मुंबईमध्ये बसलेले जे कोणी आहेत त्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे, असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि आमचा जो राजीनामा आहे तो या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. आणि उद्याच्या येणाऱ्या नऊ तारखेला आमचा क्रांतिकारी मेळावा होणार आहे. त्या क्रांतिकारी मेळाव्यामध्ये असंख्य जुने जाणते कार्यकर्ते या ठिकाणी आपला निर्णय, आपला स्वाभिमानी निर्णय, आपला स्वाभिमानी विचार आणि स्वाभिमानी बाणा या ठिकाणी दाखवून देणार आहेत. जय भीम.
जय भीम, नमस्कार. मी चेतन गांगुर्डे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. काल प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून काही नाराजी नाट्य वाचण्यात आलं, बघण्यात आलं. हे नाराजी नाट्य बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली. त्या व्हिडिओमध्ये, त्या बातमीमध्ये जी नावे होती, जी चेहरे होते, ते चेहरे आत्ताच्या सध्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीत, महिला आघाडीच्या कार्यकारिणीत, शहर कार्यकारिणीमध्ये कुठंही पदावरती कार्यरत नाहीत. यांनी जे दिवे लावले ते साहेबांपर्यंत माहिती आहे. त्या अनुषंगानं त्यांना आता कोणत्याही पदावरती साहेबांनी घेतलं नाही. या अनुषंगाने स्वतःची नाराजी स्वतःवर ओढून घेऊन यांनी बाळासाहेब आंबेडकरांवरती, या जिल्ह्याच्या निरीक्षक दिशा पिंकी शेख यांच्यावरती आणि वैयक्तिक माझ्यावरती बेछूट आरोप केले. मी या आरोपांच्या आहारी जाऊन किंवा या आरोपांना प्रतिउत्तर देणं क्रमप्राप्त समजत नाही. याचं कारण वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली जिल्हा कार्यकारिणी, युवक आघाडीची कार्यकारिणी, महिला आघाडीची कार्यकारिणी, सम्यक विद्यार्थी आंदोलन एकमेकांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम जोमानं करत आहे. जिल्हा अध्यक्षांची निवड झाल्यानंतर, कार्यकारिणी आल्यानंतर दोन महिन्यांमध्ये मध्यवर्ती कार्यालय पक्षाचं उभं राहिलेलं आहे. पक्षाची विविध भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष सोडून सगळ्या पक्षांसोबत बोलणी चालू आहे. आमच्या शिष्टमंडळ जाऊन चर्चा करत आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षप्रवेशांची ताकद वाढली आहे. आर पी आय गटातले, राष्ट्रवादीतले सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य पक्षामध्ये प्रवेश करत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीची चाललेली ही घोडदौड रोखण्यासाठी विझलेल्या दिव्यांना पुन्हा चेटवण्याचं काम नेमकं कोण करत आहे? कालच्या पत्रकार परिषदेमधला पत्रकार परिषदेचा बोलवता धनी कोण आहे हे येणाऱ्या काळामध्ये समस्त जनतेला कळेल. मी इथल्या आंबेडकरी पुरोगामी मानवतावादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीमधला सक्रिय असणारा एकही पदाधिकारी कुठेही जाणार नाही. आतापर्यंत पक्षाच्या नावावरती मोठे झालेले अनेक पक्ष सोडून गेले, परंतु बाळासाहेबांच्या पक्षाला, बाळासाहेबांच्या चळवळीला, बाळासाहेबांच्या विचारसरणीला कुठेही ठेच पडली नाही. उलट नव्या जोमानं, नव्या ताकदीनं, नव्या विश्वासानं पक्ष पुन्हा जिल्ह्यामध्ये उभा राहतोय. आणि इथून पुढेही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाताना वंचित बहुजन आघाडीची वैचारिक तत्वनिष्ठ भूमिका घेऊन हा पक्ष जिल्ह्यामध्ये कायम पुढे जात राहील, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापुढं नमूद करतो. इथून पुढची जी काही पक्षाची भूमिका आहे ते प्रवक्ते बाळासाहेब शिंदे बोलतील.
जय भीम, नमस्कार. <clears throat> मी बाळासाहेब शिंदे, वंचित बहुजन आघाडी प्रवक्ता, नाशिक जिल्हा. लवकरच नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विविध पक्षांशी युतीच्या संदर्भात बोलणी करीत आहोत. पक्षाचं काम, निवडणुकीचं काम आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते वामनदादा गायकवाड, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे, महिला आघाडीच्या अध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, आमच्या युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष दामू अण्णा पगारे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमाने या पक्षाची बांधणी आणि काम चालू आहे आणि सन्मानाची बोलणी विविध पक्षांसोबत आमची वरील आदेशानुसार सुरू आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण कोणाच्याही दिशाभूल करणाऱ्या केल्या जाणाऱ्या वक्तव्याला बळी पडू नका. वा येणारा दिवस हा आपला दिवस राहणार आहे आणि म्हणूनच आपण वंचित बहुजन आघाडीच्या या कामाकडे, कार्याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
जय भीम.
आज आता संध्याकाळचे पाच वाजले आणि पाच वाजेच्या दरम्यान आम्हाला असं कळालंय की वंचित बहुजन आघाडी या पक्षाने आमच्या हकालपट्टीचं लेटर काढलंय किसन चव्हाण यांच्या सहीने. मित्रांनो, आम्ही तीन दिवसापूर्वी पक्ष सोडलेला आहे, पक्षाशी फारकत घेतलेली आहे. एकीकडे त्यांचे जिल्हाध्यक्ष ज्यांच्यावर आरोप केले होते तेच आमच्याकडे येऊन आम्हाला आमची मनधरणी करता आणि दुसरीकडे आमच्याच नावाचं लेटर काढता. ह्या दुटप्पी भूमिकेमुळेच खरं आम्ही पक्षातून बाहेर आलेलो आहोत. या अशा दुटप्पी जिल्हाध्यक्ष आणि किसन चव्हाण सुद्धा यामध्ये सामील आहे. याचं प्रामुख्याने दुःख वाटतं की किसन चव्हाण सारख्या माणसानं आम्ही पक्षातून राजीनामे देऊन बाहेर येत असतानाही हकलपट्टीचं लेटर काढणे हेच माझ्या दृष्टीनं चुकीचं आहे, याची जनतेनेही नोंद घ्यावी.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचा आम्ही आजी माजी पदाधिकाऱ्यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्या राजीनाम्याची दखल पूर्ण नाशिक शहर, जिल्हा आणि जे मोठमोठे पेपर आहे महाराष्ट्रातले या सर्वांनी त्याची दखल घेतली. आणि आज आम्हाला असं पाच साडेपाचला असं लेटर येत आहे का तुम्हाला पक्षातून काढलं आहे. एका ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव, जिल्हाध्यक्ष हे आम्हाला येत्या समजवता का तुम्ही पुढं काही करू नका आणि लगेच टाईम गेल्या लगेच सांगता आम्ही तुम्हाला तुमची हकालपट्टी केली. ही चुकीची बात आहे, असं काही झालं नाही पाहिजे. म्हणजे एक ठिकाणी मन धरायचं आणि एक ठिकाणी सांगायचं तुम्हाला काढून टाकलं, म्हणजे पक्ष असं पुढं जाणार की मागे थांबणार, म्हणजे किती हुशार आहे हे आम्हाला समजवतं.
गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेऊन पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. आज आमच्या नावाने पत्र पक्षाने जाहीर केलेलं आहे. किसन चव्हाण नावाचे महासचिव म्हणवणारे यांनी एक पत्र जाहीर करून आमची हकालपट्टी केल्याचं पत्र आज जाहीर केलेलं आहे. मुळात किसन चव्हाण यांना प्रशासकीय कामकाजाचा कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही. त्यांना एक कळायला पाहिजे होतं की एकदा निघून गेलेली माणसं यांची नंतर परत हकालपट्टी करता येत नाही. इतका प्रशासकीय कामकाजाचा अनुभव सुद्धा नसलेला माणूस, येडपट असा माणूस बसवलेला आहे. हा किसन चव्हाण नावाचा माणूस राज्याच्या महासचिवपदी बसलेला आहे आणि अशा पद्धतीचे चुकीचे पत्र काढून हे बाळासाहेब आंबेडकरांचं नाव खराब करण्याचं काम हे लोक करतायत. आम्ही कुठल्याही प्रकारे बाळासाहेब आंबेडकरांचं नाव खरा कधी खराब केलेलं नाही. बाळासाहेब हे आमचे नेते आहेत, आजही ते आमचे आयडॉल आहेत. त्यामुळे आम्ही या सगळ्या प प्रशासकीय कामकाजासाठी नेमलेले सगळे वेडे लोक यांच्या सगळ्या जाचाला कंटाळून आम्ही पक्षाची सोडचिठ्ठी गेल्या दोन दिवसापूर्वी दिलेली आहे. हे पत्र पूर्णपणे दिशाभूल करणार आहे जनतेचं आणि हे पत्र बोगस आहे असं मी जनतेला या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
जय भीम. आम्ही राजीनामा दिल्यानंतर तो पदाचा नाही, पदाबरोबर आम्ही पक्षाचा देखील राजीनामा दिला होता. एखाद्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर पक्षात माणूस जेव्हा राहतो तेव्हा नक्कीच त्याची हकालपट्टी केल्या जाते. मतलब मात्र जो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीत, वंचित बहुजन आघाडीची जी कार्यकारिणी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी कार्यकारिणी आहे, विद्वान लोकांची कार्यकारिणी आहे. आणि त्याच विद्वान लोकांनी तीन दिवसापूर्वी ज्यांनी राज राजीनामा पक्षाला स पदासह पक्षाचा राजीनामा दिला, त्या वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या महासचिवाला एवढं समजत नाही की यांनी पदाबरोबर पक्षाचा देखील राजीनामा दिला आहे. आपण यांचा यांची हकालपट्टी कशी करू शकतो? मित्रांनो, आम्ही स्थानिक नेतृत्वावर आरोप करून पक्षाला व पदाला राजीनामा दिला होता. मात्र पक्षाचे काही असे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला विचारवंत म्हणून मान्यता आहे, मात्र याची कार्यकारिणी इतकी येडपट आहे आता या माध्यमातून तुम्हाला दिसत आहे. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी सदैव दैवत असतील. आंबेडकर घराणं हे आमच्यासाठी कायमस्वरूपी पूजनीय असेल. आम्ही आयुष्यभर जोपर्यंत शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा क्षण आहे तोपर्यंत आंबेडकरी परिवाराशी एकनिष्ठ राहू. मात्र हे असे काही पक्ष घातक लोक पक्षांनी तिथे ठेवलेले आहेत. दिशा पिंकी शेख असेल, शमीना पाटील असेल, हे आता तुमचे किशन चव्हाण असेल, यासारखे लोकांमुळेच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या पक्षाला मोठा घात होत आहे, बाळासाहेबांच्या पक्षाचा मोठा घात होत आहे. आंबेडकरी चळवळीला एकमेव नेता बाळासाहेब आंबेडकर होते, मात्र या लोकांनी, या फळीने त्या विचाराचा परिपूर्ण नेस्तेनाबूत करण्याचं काम केलेलं आहे. माझा तर सरळ सरळ आरोप आहे की हे लोक आर एस एसच्या सांगण्यावरून तर नाही ना, जातीवादी लोकांच्या सांगण्यावरून तर नाही ना असे कटकारस्थान करत आहेत, असा आमचा सरळ डाऊट आहे. या अशा लोकांचा, अशा कार्यकारिणीचा आम्ही जाहीर निषेध करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असेल, सुजाता आंबेडकर असेल, अंजलीताई आंबेडकर असतील, या आमच्या हृदयात कायमस्वरूपी स्थान करून राहतील. मात्र या गोष्टीचा बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर व अंजलीताई आंबेडकर यांची यांच्या कार्यपद्धतीवर याची नक्कीच काहीतरी ॲक्शन घ्यावं व होणाऱ्या या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामधून आंबेडकर वंचित बहुजन आघाडीमधून जे कार्यकर्ते निघून चालले आहेत त्यांना कुठेतरी थांबवण्याचं काम यांना काढून सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी करावं. हे लोक या पक्षासाठी अतिशय घातक असे आहेत. हे आपली सरळ सरळ दिशाभूल करत आहेत, सरळ सरळ म्हणत आहेत आम्ही मानसपुत्र आहोत. आता मानसपुत्रांना जर बाळासाहेबांनी जर पक्ष संपवण्याचं काम दिलं असेल तर आम्ही त्याबद्दल क्षमा मागू शकतो बाळासाहेबांची की आमचे आरोप हे बेछूट होते. कारण पक्ष संपवणं हे काम या लोकांचं असूच शकत नाही. यांनी पक्ष वाढवला पाहिजे होता, मात्र हे पक्ष संपवत आहेत. बाळासाहेब, अंजलीताई आणि सुजादादा, आम्ही आपणास विनंती करतो की या आमच्या राजीनामा नाट्यानंतर, महाराष्ट्राच्या घडामोडीनंतर आपण याची दखल घ्यावी व या अशा कुचकामी लोकांना ज्यांना प्राध्यापक म्हणून स्वतःला मिरवतात मात्र यांना एवढंही समजत नाही की यांची पक्षातून गेल्यानंतर आपण हकलपट्टी कशी करू शकतो, अशा या माझ्या मते बुद्धिवादी कोणची बुद्धी कोणचे विचार हे घेऊन इथं पक्षामध्ये आहेत. बाळासाहेब यांचीच हकालपट्टी आपण करावी, कारण हे आपल्या पक्षाचं नाव या अशा कृतीतून या अशा भावनेतून बदनाम करत आहेत. आणि आम्ही पुन्हा आपणास विनंती करतो की बाळासाहेब आपण याची दखल घ्याल. जय भीम.
मी डॉक्टर अनिल आठवले, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता, भारिप बहुजन महासंघाचा माजी महानगर प्रमुख या नात्याने आपल्याशी संवाद साधतोय. मित्र हो, दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल महाराजा अंबड नाशिक या ठिकाणी राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची जे पदाधिकारी आजी माजी असतील त्यांची बैठक बोलून पत्रकार परिषद घेऊन अधिक अधिकृतरित्या आम्ही आमच्या पदाचे राजीनामे आणि सदस्यत्वाचे राजीनामे आम्ही या ठिकाणी दिलेले होते. आपण जर पाहिलं असेल तर सहा तारखेला हा राजीनाम्याचा कार्यक्रम झाला. सात तारखेला अनेक वृत्तपत्र असतील, मीडियाच्या असतील, इलेक् इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की आमचे राजीनामे या ठिकाणी राजीनाम्याच्या बातम्या अनेक वृत्तपत्रांनी त्याची दखल घेऊन चांगल्या पद्धतीने त्याला प्रसिद्धी देऊन या ठिकाणी आपल्या समोर आलेले आहेत. मात्र आता या वंचित बहुजन आघाडीचे जे राज्याचे प्रवक्ते आहेत यांचं जे पत्र आहे हे सहा तारखेला राजीनामा दिल्यानंतर हे आठ तारखेला जे पत्र निघाले, आठ तारखेला म्हणजे आज रोजी, हे कशा पद्धतीनं चुकीचं आहे हे आपल्याला ह्या पत्रावरून कळेल. या पत्रामध्ये माझे सहकारी स्थायी समितीचे सभापती, नगरसेवक आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते संजयजी साबळे, त्याचबरोबर माजी युवक महासचिव आदरणीय मारुती घोडेराव, जिल्ह्याचे महासचिव आदरणीय जितेश शार्दूल, महा शहराचे महासचिव संदीपभाऊ काकळीज, त्याचबरोबर आमचे युवकांचे महासचिव दिलीप लिंगायत यांची नावं यामध्ये नमूद केलेले आहेत. परंतु एक प्राध्यापक व्यक्ती जो विद्यार्थ्यांना शिकवतो, विद्यार्थ्यांना घडवतो आणि त्याची कार्यप्रणाली कशा पद्धतीची असली पाहिजे शाळेची, जर गृहपाठ परीक्षेच्या नंतर केला तर त्याला मार्क मिळतात का, किंवा परीक्षाचा पेपर झाल्यानंतर तुम्ही जर प्रश्नपत्रिका सोडायला लागले तर त्याचा उपयोग होतो का, हे या या पत्राच्या माध्यमातून सगळ्या लोकांना समजलं पाहिजे. ज्या लोकांनी, ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे सहा तारखेला दिले आणि सहा तारखेच्या नंतर ज्या सात तारखेला सर्व वृत्तपत्रांनी दखल घेतल्यानंतर आठ तारखेला हकालपट्टी होते, ही किती हास्यास्पद अशी बातमी बातमी या ठिकाणी म्हणावं लागेल. असं पत्र या ठिकाणी या कमिटीच्या वतीनं काढलेलं आहे. दुसरीकडे आजच दुपारी म्हणजे आठ तारखेला या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुडे जे मानसपुत्र म्हणतात ते आमच्याशी संवाद साधायला येतात. ते म्हणतात की आम्ही बाळासाहेबांशी चर्चा करू, तुम्ही तुमचा निर्णय बदला, तुम्ही पक्षात तुमची गरज आहे, पक्षामध्ये तुमच्यासारखे कार्यकर्ते टिकले पाहिजे, महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहेत, जिल्हा परिषदेचे इलेक्शन येणार आहेत, तर तुमच्यासारखे जुने जाणते लोक तिथं असले पाहिजे. अशा पद्धतीची विनवणी करण्यासाठी त्यांचं शिष्टमंडळ आम्हाला इथं भेट येऊन भेटते मोठ्या राजवाड्यामध्ये. आणि दुसरीकडे याच पक्षाचे जे प्रवक्ते आहेत ज्यांना डोकं आहे का नाही आहे असं म्हणावं लागेल, आणि म्हणून ते महासचिव जे म्हणतात स्वतःला प्राध्यापक किसन चव्हाण यांना मी सांगू शकतो, सांगू इच्छितो की आपले जिल्हा अध्यक्ष काही वेळापूर्वीच या ठिकाणी आम्हाला समजवण्यासाठी आले होते, तर दुसरीकडे तुम्ही आमचं पत्र काढतात. अजून एक हास्यास्पद अशी बात आहे की हेच काल यांची एक पत्रकार परिषद झाली वंचित बहुजन आघाडीची, त्यामध्ये त्यांचे जिल्हा अध्यक्ष आणि प्र प्रवक्ते या दोघांनी पत्रकार परिषद संयुक्तरित्या घेतली. त्यामध्ये जिल्हा अध्यक्षांनी स्पष्ट सांगितलं की हे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, हे आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाहीत. मग आम्ही जर पक्षाचे पदाधिकारी नव्हतो, आम्ही जर पक्षाचे कार्यकर्ते नव्हतो, तर मग आमचं हकालपट्टीचं पत्र निघतं कसं काय, हे यांनी पहिले जाहीर करावं. कारण आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते होतो हे तुमच्या पत्रावरून सिद्ध होतंय, तुमच्या पत्राच्या हकालपट्टीवरून सिद्ध होतोय की आमच्या तुमच्या पत्राच्या नुसार आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते होतो, निष्ठावंत पदाधिकारी होतो. म्हणजे तुमची दुप्पट्टी भूमिका या ठिकाणी या जनतेला समजत आहे. भारिप बहुजन महासंघाचे असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे असतील पदाधिकारी हे कायम एकनिष्ठ राहिलेले आहेत, परंतु तुमच्यासारख्या दुप्पट्टी माणसांमुळं, दुप्पट्टी भूमिका घेणाऱ्या राज्यकारिणीमुळं या लोकांना पक्ष सोडावा लागतात, हीच खेदाची बाब आहे. आणि म्हणून या चेतन गांगुर्डे यांनी जे नाशिकमध्ये पराक्रम केले आहेत, हे पराक्रम जर भविष्यामध्ये यांनी जर आमच्या अशा बदनामी करायचं जर थांबवलं नाही तर आम्हाला आक्रमक भूमिका, आक्रमक पवित्र या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही चेतन गांगुर्डे आणि त्याच्या पूर्ण टीमला सांगतोय, आम्हाला आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदर करतो, कालही आम्ही आदर करत होतो, कालही सन्मान करत होतो, आजही आमचे आमच्या मनामध्ये त्यांचं स्थान आहे आणि उद्याही आंबेडकर घराण्याविषयी किंवा बाळासाहेबांविषयी आमचं स्थान असणार आहे. त्यांच्याबद्दल आम्ही एकही वाईट शब्द कालही बोलला नाही आणि आजही आम्ही बोलणार नाहीत. परंतु तुमच्यासारखे जे बांडगुळ आहेत, तुमच्यासारखे जे नालायक लोक जे आहेत, जे वरती बसलेत खालती बसलेत, यांना जर यांनी आमच्यावर जर टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर आम्ही या भविष्य काळामध्ये देणार आहोत. आणि तुम्ही अजूनही स्पष्ट केलं पाहिजे क्लिअररित्या की आम्ही पदाधिकारी होतो, कार्यकर्ते होतो आणि कार्यकर्ते असल्यामुळं तुम्ही हकालपट्टीचं पत्र काढलंय, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. म्हणून तुमची जी भूमिका आहे, काल तुम्ही पत्रकारांवर टीका केली की दोनशे कार्यकर्ते कुठं आहेत, पत्रकारांनी दाखव. आज मी पत्रकार बांधवांना पण या माध्यमातून आवाहन करतो की यांची जी भूमिका आहे, यांनी काल घेतलेली भूमिका की हे पक्षाचे पदाधिकारी नाहीत, हे पक्षाचे कार्यकर्ते नाहीत, आणि आज घेतलेलं हकालपट्टीचं लेटर यांच्या पद्धतीनं आपल्या पद्धतीने याच्यावर प्रसिद्धी माध्यमावर या ठिकाणी बातम्या प्रसिद्धी व्हाव्यात आणि यांना यांची जागा दाखवावी एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. तसेच आमच्याबरोबर जे समाज बांधव आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना देखील हात जोडून विनंती करतो की आपण अशा भूलथापांना आणि यांच्या पत्रांना बळी न पडता आपली विचारधारा, आपले विचार एकदम शांतपणे शांत डोक्याने ठेवून आपण या भविष्य काळामध्ये आम्हाला सहकार्य कराल एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.